ढगफुटी सदृश पावसामुळे सोलापुरातील पूर आलेल्या भागाला पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शुक्रवारी भेट देऊन पाहणी केली आहे.
बुधवारी मध्यरात्री सोलापूर शहर परिसरात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं हद्दवाढ भागात सर्वत्र हाहाकार उडाला. घरात पाणी आल्यानं अनेक नागरिकांना रात्र जागून काढावी लागली होती. दरम्यान शुक्रवारी सकाळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आमदार देवेंद्र कोठे यांच्या समवेत पावसामुळे बाधित भागाला भेट देऊन पाहणी केली. यावेळी पालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांची प्रमुख उपस्थिती होती. पाणी साचू नये म्हणून प्रशासनाला सूचना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिल्या. दरम्यान यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शहरातील झोपडपट्टी भागात ड्रेनेज आणि पाण्याची प्रामुख्यानं समस्या असून यावर तात्काळ कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी तातडीनं बैठक घेऊन निर्णय घेणार असल्याचं सांगितलं.
नाही, सोलापूर शहरातल्या खास करून कचऱ्याचा आणि पाण्याचा आणि ड्रेनेजचा तिन्ही विषय शहराच्या दृष्टीने महत्वाचा आहे. आणि शहरातले काही भाग इथं असे आहेत, खास करून स्लम एरिया जो आहे त्यामध्ये पाण्याचा आणि ड्रेनेजच्या व्यवस्था चा खूप मोठी अडचण आहे, स्वच्छतेची अडचण आहे. त्या संदर्भात आज शहरातल्या बऱ्याच ठिकाणी आज मी भेट दिली आणि तिथली वस्तुस्थिती समजून घेतलेली आहे. आणि ही जोपर्यंत वस्तुस्थिती समजत नाही तोपर्यंत त्याचा उपाय करणं एवढं सोपं जात नाही, म्हणून आपण ही भूमिका घेतली. मला वाटतं बऱ्याच ठिकाणी कचऱ्याचे खूप मोठे प्रॉब्लेम आहेत, ड्रेनेजचे प्रॉब्लेम आहेत, पाण्याचा पिण्याच्या पाण्याचा विषयी प्रॉब्लेम आहे. आणि सगळ्यात मोठी अडचण जी आहे ती सार्वजनिक शौचालयाच्या स्वच्छतेची अडचण आहे, तोही विषय समोर आलेला आहे. आणि मी तातडीनं आत्ताच बैठक साधारण साडेआठ पावणे नऊला मी आत्ताच बैठक घेतली आहे आणि त्यामध्ये या सगळ्या उपाययोजना करण्यासंदर्भात काय करता येते याची माहिती घेऊन आपण त्याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आपण काही निर्णय आज घेतोय आणि त्या अनुषंगाने आता बैठक आपण घेतोय.
यावेळी भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, रंजिता चाकोते, नागेश सरगम आदींची उपस्थिती होती.